आपण सारसबाग येथे आलो आहोत. मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच आहे की सारसबाग हे पुणेमध्ये येते आणि महालक्ष्मी मंदिर आहे त्याच्या पुढेच येतं, रोड क्रॉस करून. आज पाडवाचा दिवस असल्या कारणाने गर्दी थोडी जास्त होती. आपल्याला बघता येईल इथे फुलं माळं सर्व मिळतात. चला आता आपण पुढे जाऊया. हा गार्डन येतो, हे बघा तुम्हाला बघता येईल, हे गार्डनचा स्पेस आहे. आता दुपार असल्या कारणाने गार्डन बंद होतं, एरवी ते 4ला ओपन होऊन जातं. बघा तुम्हाला बघता येईल कोणी वरती फोटो काढत आहे. हे बघा हा गार्डनचा गेट येतो, आता तो क्लोज आहे. आता जवळपास 12-12:30 वाजले त्यामुळे क्लोज आहे. हे बघा हा पूर्ण व्ह्यू आपला बाहेरचाच आहे सारसबागचा. हे बघा आपण इथनंच आता खाली आलेलो आहोत. चला तर आपण पुढे जाऊयात आता. हा बघा हा दुसरा गेट येतो गार्डनसाठीच. हे बघा आता आपण दर्शन करूया. इथे गणपतीचं मंदिर येतं सिद्धिविनायक म्हणून. जवळपास ते पेशवेकालीन 200-300 वर्ष आधीच आहे. मूर्ती पण खूप जुनी आहे. बघा तुम्हाला बघता येईल. आता आपण वरती जात आहोत. इथे चपला काढून आपल्याला गणपतीचे दर्शन घेता येईल. हे बघा तुम्ही बघितलं असेल बऱ्याच पिक्चरांमध्ये, जवळ पुणे मुंबई पुणेमध्ये दाखवलंच आहे सारसबाग म्हणून, ज्यामध्ये स्वप्नील जोशी आहे. हे बघाल आपला आतला आहे सर्व. तुम्हाला बघता येईल की आधीचं इंटेरियर कसं होतं. हे बघा हा पेशवेकालीनच वाडा म्हणता येईल. इंटेरियर तुम्ही बघू शकता की कसं आर्किटेक्ट केलं आहे त्यांनी. आपल्याला समोर बघता येईल की स्तोत्र पण लिहिले आहे, तर तुम्हाला क्लिअर दिसत नसेल पण लिहिल्यावरती तुम्ही दुरून बघू शकता. हे बघाल थोडे थोडे. हे पुढे आता जाऊया. आता हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो, त्यांचा जन्म मृत्यू. हा दुसरा छत्रपती संभाजी महाराज. हे बघा यांचा पण जन्म आणि मृत्यू लिहिलेला आहे. छावामुळे तर आता संभाजी महाराज अख्ख्या भारतात फेमस झालेच आहे, तसे आपल्या महाराष्ट्रापुरतेच होते संभाजी महाराज. हे बघा तिसरा आहे श्रीमंत थोरले शाहू महाराज यांचा जन्म मृत्यू. हे बघा चौथा आहे श्रीमंत बाळाजी विश्वनाथ पेशवे यांचा पण जन्म आणि मृत्यू लिहिलेला आहे. पाचवा आहे श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे. आता बाजीराव पण सर्वांना माहितीच आहे, बाजीराव मस्तानी पिक्चर पाहायला कारल्याने सर्वांनाच माहिती आहे. सहावा आहे श्रीमंत थोरले नानासाहेब पेशवे. हे बघा यांचा पण जन्म आणि मृत्यू लिहिलेला आहे. हे बघा सातवा आहे श्रीमंत थोरले माधवराव पेशवे यांचा पण जन्म आणि मृत्यू आणि थोडीफार खाली माहिती पण आहे. हे बघा आठवा आहे श्रीमंत नारायणराव पेशवे. हे बघा यांचा जन्म आणि मृत्यू लिहिलेला आहे. बघा त्यानंतर येतो श्रीमंत सवाई माधवराव पेशवे. हे बघा तेव्हाच्या त्यांची पेंटिंग कशी होती. हे बघा श्रीमंत तेव्हाचे फोटो हे बघा तुम्हाला बघता येईल की त्यावेळेसची सभा कशी बसाय, हे बघा बघता येईल कशी बसायची बघा.
हां, त्यानंतर येतो आपला श्रीमंत रघुनाथराव पेशवे यांचा पण जन्म आणि मृत्यू लिहिलेला आहे. हे बघा, तुम्हाला बघता येईल. शेवटचा आपला एक फोटो येतो श्रीमंत दोरले बाजीराव पेशवे. यानंतर बघा तुम्हाला बघता येईल. आता यानंतर आपण मंदिराचं एंट्रन्स आणि एक्झिट इथनंच आहे. हे बघा, तुम्हाला मी दाखवते. इथे बोर्ड लावलाय त्यांनी, श्री सिद्धिविनायक मंदिर सारसबाग. फोटो अलाउ नसल्या कारणाने आपण दुरूनच फोटो घेतलेला आहे. हे बघा, इथे बरंच विश्रांती करता येते. ह्या फोटो आहे. हे पहा, मग तुम्हाला बघता येईल ही मूर्ती जवळपास 300 वर्ष आधीची मूर्ती आहे. बघा, हा पेशवेकालीन वाडा. हे बघा, तुम्हाला दाखवते मी. हे बघा तेव्हा कसं केलं होतं त्यांनी. हे बघा, हे बघा, इथे संग्रहालय पण आहे. आपण पुढे जाऊया संग्रहालयामध्ये. सध्या आपण वाडा हे बघाल, इथे अभिषेक देणगी पण आहे. आपण आता संग्रहालयात जाऊया. आता पुढे दुपारला असल्या कारणाने थोडी गर्दी कमी होते, आता पहाटे भरपूर जास्त असतात लोक. हे बघा, हे पण तेव्हाचं तुम्हाला बघता येईल पेंटिंग कशी होती. इथे सगळं संग्रहालयामध्ये गणपतीचे फोटो, पेंटिंग, मूर्ती तुम्हाला बघता येईल. हे बघा, हे बघा, तुम्हाला बघता येईल. मूर्ती जवळपास पितळ तांब्यांचीच आहे इथे जास्त. ही त्यावेळेसची पेंटिंग तुम्हाला बघता येईल. हे बघा, काही काही आताच्या मिळेल पण जवळपास जुन्या जास्त आहेत. हे बघा, काही काही मूर्ती तुम्ही बघितल्या पण नसेल, मी पण नाही बघितल्या. चला तर आपण इथेच बघूया आता. हे बघा, ही तेव्हाची पेंटिंग कशी केली होती. हे बघा, आणि खूप छान असं काचामध्ये ठेवल्या कारणाने त्यावर धूर नाही, काहीच नाही, सगळं स्वच्छ आहे आतलं. बघा, तुम्हाला बघता येईल, मूर्ती काहीच खराब नाही झाल्या आहेत. हे बघा, ही तेव्हाची पेंटिंग. हे बघा, ही बघा, ही तर बघितली पण नसेल कोणीच. त्यावेळेसच्याच आहे या सर्व पितळ तांब्यांच्या मूर्त्या, पण खूप सुंदर आहेत. हे बघाल, तुम्हाला बघता येत आहे. ही बघ, ही पहा, ही किती वेगळी आहेत. आहे जास्त पितळ तांब्यांच्याच आहेत. POPच्या वगैरे माती PO तेव्हा तर POP होतच नाही. बघा, ही किती वेगळी मातींच्याच आहेत. ही बघा, ही पंचमुखी म्हणता येईल. हे बघाल, तुम्हाला जर व्हिजिट करायची असेल तर नक्की इथे व्हिजिट करा. संग्रहालय खूप छान आहे. मंदिरला पण दर्शन पण होते मंदिराचे. ही आता केली आहे मूर्ती त्यांनी. गणपतीचे दर्शन पण होतात आणि संग्रहालय पण बघता येईल. जर तुम्हाला पाडव्याच्या दिवशी यायचं असेल तर तुमचं सगळंच होणार. पाडव्याच्या दिवशी म्हणजे सकाळी पहाटेला 5 वाजता सगळ्या स्त्रिया नऊवारी घालून दिवे सोडतात पाण्यामध्ये आणि वरती पण आकाशामध्ये सोडले जातात दिवे.
हे बघाल, तुम्हाला बघता येईल. आणि महालक्ष्मी मंदिरचं दर्शन पण होतं. मी आदल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच आहे, महालक्ष्मी मंदिरचा पूर्ण व्हिडिओ मी आधीच्या व्हिडिओ सांगितलाच आहे आणि दाखवला पण आहे. हे बघाल तुम्हाला मूर्ती, हे बघा तुम्हाला बघता येईल त्यावेळेसचे बघा. हे बघा, जास्त त्यांनी पितळच यूज केले आहे त्यावेळेस. आता नाही, आता तर माती काय तर POPच्याच जास्त असतात. हे बघा तुम्हाला बघता येईल. हे बघा, जर तुम्हाला आणखी इन्फॉर्मेशन हवी असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब कराल. हे बघा तुम्हाला बघता येत आहे. काही काही जुने आहेत, 300 वर्ष आधीच्याच आहेत जवळपास तरी. हे बघा तुम्हाला बघता येत. हे बघा, ही किती वेगळी आहेत. सगळं गणपतीच्या मूर्त्या आहेत, कारण मंदिर गणपतीचं असल्या कारणाने. हे बघाल, हे बघाल तुम्हाला बघता येईल. आणखी आपण पुढे जाऊया. काही थोडंफार चांदीची आहे.